श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नवरात्रीत 9 दिवस हे काम चुकूनही करू नका. काय करावे, काय टाळावे जाणून घ्या आपल्या या व्हिडिओमध्ये. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नवरात्र म्हणजे शक्ती देवीचा जागर, आदिमातेचा उत्सव. अश्विन महिन्याच्या शुद्ध प्रतिपदेपासून ते शुद्ध दशमीपर्यंत अर्थात दसऱ्यापर्यंत नवरात्र साजरी केली जाते. नवरात्रीच्या पावन दिवसात माता दुर्गेच्या 9 विविध स्वरूपाची भक्तिभावाने पूजा करतात. मातेचा आशीर्वाद मिळण्यासाठी 9 दिवस व्रत केलं जातं. नवरात्रीचे व्रत करताना काही खास नियम पाळणे गरजेचे आहे. चला जाणून घेऊया. नवरात्रीत काय करावे आणि काय टाळावे. नवरात्रीच्या पावन दिवसात माता दुर्गेच्या 9 विविध स्वरूपांची भक्तिभावाने पूजा केली जाते. मातेची विधिवत आणि मनोभावे पूजा केली तर आपल्या मनोकामना पूर्ण होतात, तसेच जीवनात सुख समृद्धी येते अशी मान्यता आहे. नवरात्रीचे व्रत करताना काही गोष्टी करायला हव्यात तर काही गोष्टी कटाक्षाने टाळायला हव्यात. 1. जमिनीवर झोपणे. नवरात्रीचे उपवास करणाऱ्या भाविकांनी 9 दिवस बिछाण्यावर झोपणे टाळावे. तुम्हाला श्रद्धा भक्तिभावाने व्रत करायचे असेल तर नवरात्रीच्या काळात जमिनीवर झोपावे. 2. सात्विक आहार घेणे. नवरात्रीत केवळ शुद्ध आणि सात्विक अन्नाचे सेवन करावे. यावेळी कांदा, लसूण, मासे, मांसाहार, मद्य, जंक फूड असे तामसिक पदार्थांचे सेवन टाळावे. 3. कुमारिका भोजनांचे आयोजन करणे. नवरात्रीच्या प्रत्येक दिवशी किमान एक लहान मुलीला जेवू घालणे किंवा तिला फलाहार करायला देणे. तसेच अष्टमी आणि नवरात्रीच्या दिवशी 9 कुमारिकांची पूजा करून त्यांना भोजन देणे अत्यंत शुभ मानले जाते. 4. महिलांचा सन्मान करा. नवरात्रीत कोणत्याही महिलेचा अनादर करू नये. मग ती आई असो, बहीण, पत्नी किंवा इतर कोणीही महिला असो. सर्व स्त्रियांशी आदराने वागा आणि त्यांच्याशी बोलताना कटू शब्दांचा वापर करू नये. 5. केस आणि नखे न कापणे. नवरात्रीत विशेषतः जे लोक उपवास करतात त्यांनी केस आणि नखं कापणं टाळायला हवं. असे केल्यास माता दुर्गा नाराज होऊ शकते असे म्हणतात. 6. सत्य बोलणे आणि संयम पाळणे. नवरात्रीच्या पवित्र दिवसात खोटे बोलू नये, कोणाला शिवीगाळ करू नये, नेहमी खरे बोलावे, सर्वांशी आदराने वागावे आणि शक्यतो वादविवादापासून दूर राहावे. राग, चिडचिड कमी करावी. नवरात्रीत करा 9 पुण्यकर्म, नशीब बदलेल आणि भाग्योदय होईल.
नवरात्रीचा सण हा हिंदू धर्मात भक्ती आणि शक्तीचा प्रतीक म्हणून ओळखला जातो. भक्तगण दुर्गा मातेच्या 9 स्वरूपांची पूजन करतात आणि त्यांच्या दिव्य ऊर्जेचा सन्मान करतात. नवरात्रीतल्या या 9 दिवसांना विशेष महत्त्व आहे. जाणकारांच्या म्हणण्यानुसार या 9 दिवसात जर तुम्ही 9 विशेष पुण्यकर्म केलीत तर तुमचे नशीब बदलू शकते. तुम्ही जे काही कार्य करत आहात त्यात प्रगती होऊ शकते. ती 9 पुण्यकर्म कोणती ती आता पाहूया. 1. 9 देवींची पूजा. नवरात्रीत दुर्गा मातेच्या 9 स्वरूपांचे पूजन करतात, ज्यामुळे जीवनात सुख समृद्धीचा लाभ होतो. एवढंच नाही तर देवीच्या पूजनाने आध्यात्मिक ऊर्जेचा जागृतीमध्ये मदत होते. 2. व्रत आणि उपवास. नवरात्री दरम्यान व्रत आणि उपवास जरूर करावा. उपवास जसा तुम्हाला जमेल त्यानुसार करावा. उपवासाच्या नावाखाली शरीर आणि मन याला त्रास देऊ नये. व्रत केल्यामुळे धार्मिक आणि आध्यात्मिक प्रगती सह शारीरिक आणि आत्मिक शुद्धीकरण होते. 3. बजरंगबली हनुमानांची पूजा. 9 दिवसातील प्रत्येक दिवशी बजरंगबली हनुमान यांना पानांचा विडा अर्पण केल्यामुळे धनप्राप्ती होते. 4. दान करणे. नवरात्रीच्या दिवसात दान करण्याला विशेष महत्त्व असते. आपल्या पुराणात दानधर्माला विशेष महत्त्व दिलेले आहे. नवरात्रात दान केल्यामुळे आपली धनसंपत्ती वाढते. 5. जागरण आणि सत्संग. नवरात्रीत लोक जागरणाचे आयोजन करतात. रात्रीच्या वेळी मातेची आराधना करण्यासाठी जागरण आणि सत्संग केल्याने आत्म्याचे शुद्धीकरण होते. नवरात्री दरम्यान मातेचे भजन गायल्याने आपल्या आत्म्याला शांततेचा अनुभूती मिळते. 6. विशेष पूजाविधी. नवरात्रीत मातेची विशेष पूजा आराधना केल्याने आपल्या जीवनात सुख समृद्धी येते, तसेच मानसिक समाधान मिळते. 7. कुमारिकांचे भोजन. नवरात्रीच्या दिवसामध्ये कुमारिकांना भोजन देऊन त्यांना एखादी भेटवस्तू द्यावी. कुमारिकांना माता दुर्गेचं एक स्वरूप मानलं जातं. तसं पाहिलं तर या दिवसात प्रत्येक महिला एक शक्तीचं स्वरूप असते, त्यामुळे तिचा मान सन्मान करणे महत्त्वाचे आहे. 8. गाईला चारा देणे. नवरात्रीत गाईला आवर्जून चारा द्यावा किंवा भोजन द्यावे. यामुळे कुटुंबात सुख समृद्धी आणि समाधान वाढते. 9. मंत्र जप करणे. नवरात्रीत देवी दुर्गेशी संबंधित मंत्राचा जप नक्की करा. मंत्र जप केल्यामुळे तुमचे शरीर आणि मन शुद्ध होते आणि ब्रह्मांडातील ऊर्जेसोबत तुम्ही जोडले जाता. मानसिक समाधानासह एक वेगळी शांतता तुम्हाला मिळते.
नवरात्रीत मांस, मद्य आणि लसूण, कांदा यांसारखे तामसिक पदार्थ टाळावेत. तसेच नखे, केस आणि दाढी करणे टाळावे. या व्यतिरिक्त या काळात कोणत्याही महिलेचा अनादर करू नये, खोटे बोलू नये आणि संयम पाळावा असेही सूचित केले जाते. काळा रंग टाळणे आणि सत्य बोलण्यासारख्या चांगल्या गोष्टीचे पालन करणे फायदेशीर मानले जाते. नवरात्रीत कोणते रंग टाळावेत? नवरात्रीत कोणता रंग टाळावा? नवरात्रीत काळा रंग टाळणे नेहमीच उचित असते. हा सहसा नकारात्मकतेशी संबंधित असतो आणि तो अशुभ मानला जातो. त्यामुळे नवरात्रीत काळा रंग घालणे अशुभ मानले जाते. अशा प्रकारे आपण या व्हिडिओमध्ये पाहिलंच की नवरात्रीत 9 दिवस हे काम चुकूनही करू नका. काय करावे आणि काय टाळावे ही संपूर्ण माहिती आपण या एका व्हिडिओमध्ये पाहिली. तुम्हाला जर आपली व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपले योगेश्वर कृपा या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.